गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध संघाच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि प्रमुख पाहुणे, महाराष्ट्र राज्याचे पशुसंवर्धन, दुग्ध विकास व मत्स्य विकास मंत्री, अतिशय कमी कालावधीमध्ये आपल्या स्वतःच्या कर्तृत्वानं ज्यांनी राज्यामध्ये एक वेगळी छाप निर्माण केली, माझे मित्र सन्मान्य महादेवरावजी जानकर साहेब, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा कल्याणीताई विखे पाटील, पंचायत समितीच्या सभापती अनुसयाताई होन, आनंदाच्या आणि वेगळ्या कार्यक्रमासाठी आज आपण सगळे जमलेला आहोत. स्वर्गीय अण्णांच्या स्मृती प्रित्यर्थ उभारण्यात आलेल्या बांधण्यात आलेल्या सभागृहाचं उद्घाटन आज राज्याचे मंत्री महादेवराव जानकर साहेबांच्या हस्ते झालं आणि त्याचबरोबर संघाच्या विस्तारित प्रकल्पाचे उद्घाटन सन्माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते झालं. आणि आज हे कार्यक्रम होत असताना निश्चितच अण्णांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. प्रथमतः त्यांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो की यांच्या दूरदृष्टीमुळेच आज महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य संघ म्हणून आज गोदावरी खोरे संघाचा नावलौकिक आपण वाढलेला पाहतो. आणि या कार्यक्रमासाठी आज मंत्री महोदय अतिशय व्यस्त अशा कार्यक्रमातून या ठिकाणी उपस्थित राहिले आणि अनेक अडचणीवर मात करून उपस्थित राहिले, म्हणून त्यांचं मी आपल्या सगळ्या उत्पादकांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. ते म्हणजे अण्णांचं जे जीवन कार्य आहे, एक राजकीय व्यक्ती म्हणून नाही तर नेहमी सातत्याने अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची भूमिका त्यांची होती. परंतु त्यापेक्षा जानकर साहेब शेतकऱ्यांच्या करता त्यांनी जे चळवळी उभ्या केल्या ते आजही कोपरगावच्या नव्हे तर नगर जिल्ह्याच्या लोकांच्या स्मरणात आहे. असं एक अतुंग व्यक्तिमत्व स्वर्गीय नामदेवरावांचं होतं. आणि म्हणून या संघाची जी वाटचाल इतक्या वर्षाची समर्थपणे सुरू आहे, त्याला अद्याप कुठलं गालबोट लागले नाही. त्याचे कारण आहे की त्यांनी जी परंपरा या संघाला घालून दिली, उत्पादकांच्या मधला जो विश्वास त्यांनी निर्माण केला, कार्यकर्त्यांच्या मधला जो एक आदरभाव त्यांनी जो निर्माण केला, मला असं वाटतं त्याचा जो परिणाम आहे की अनेक अनेक सत्ता संघर्ष झाला, परंतु तालुक्याचा दूध उत्पादक हा नामदेवरावांच्या बरोबर उभा राहिला, हे मला वाटतं या ठिकाणी आवर्जून या निमित्तानं सांगितलं पाहिजे. आणि या कार्यक्रमाच्या करता आज एक चांगलं व्यक्तिमत्व, चांगले पाहुणे आज आपल्याला लाभले, महादेवराव जानकर. अतिशय सामान्य परिस्थितीतून पुढे आलेलं व्यक्तिमत्व आहे, काही राजकीय वारसा नाही, परंतु कर्तृत्वानं चळवळीमध्ये आपल्याला झोकून दिलं. मग त्यांनी राजू शेट्टींचा उल्लेख केला, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्याबरोबर त्यांनी काम केलं. तर आमच्याकडे आलेल्या पेमेंटला फार वाटा आहे, तरी आता हायवेच्याकडे सगळं बंद झालं. आणि म्हणून मला वाटतं एक चांगला निर्णय आपण करताय, महाराष्ट्रात एक कर्तव्य मंत्री म्हणून आपण काम करताय. आमचा आपल्याला नेहमीच आमचा पाठिंबा राहील. खरं म्हणजे आपण एवढ्या सगळ्या प्रसंगातून सगळ्या अडचणीत मात करीत आपण आमच्याकडे आला, हेच आमचं मोठं मोठं आम्हाला भाग्य आहे या ठिकाणी आपण आलात नाही. म्हणून मी अधिक वेळ घेत नाही. एक चांगला कार्यक्रम राजेश आपण घडवून आणला, चांगलं काम चाललंय गोदर संघात. एक चांगली इमारत बांध आता नवीन जरा सुंदर इमारत बांधली पाहिजे. इमारत चांगली असतं काही अहो, आता एवढं पाच कोणत्या रस्त्यावर जा चांगल्या मध्ये लोकांनी शेतकऱ्यांना आता FRP SAP MA मिळायला लागल्यापासून कोणत्या रस्त्यावर जा, आता पत्र्याचं घर त्याचं सापडत नाही. उत्तम प्रकारचे घराचं बंगले शेतकरी गेले, आनंद आहे गोष्टीचा. अनेक वर्ष आम्ही पाहतोय शेतकऱ्याच्या घरावर घरच्या छपरावरच्या पातळीवर गेलं पाहिजे ही भूमिका होती पद्मश्री विखे पाटलांची कारखाना काढण्यासाठी. आज कुठेतरी आता या शेतकऱ्याला स्थैर्य आलेलं आहे. संघाची उत्तम इमारत बांधा आणि ती लक्ष्मी आहे शेवटी. अधिक तुमच्या संघाची भरभराट हो, महाराष्ट्राचा एक नंबर संघ हो, अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा करतो. शेवटचा मुद्दा, मग शिंदे साहेब भेटले त्यावेळी 25 कोटी रुपये दिले पहिले संघाला गाय वाटल्या, गाय द्यायचे. म्हटलं 25 कोटी रुपये म्हणलं अजिबात देऊ नका त्यांना. म्हटलं असं कसं? म्हटलं जिल्हा बँकेच्या गाय वाटल्या, एकच पिल्ला 10 गायला ते करू नका म्हणलं तुम्ही. असं म्हटलं. पण तेव्हा आम्ही कॉर्पोरेट गॅरंटी घेतलेली आहे. मग कॉर्पोरेट गॅरंटी घेतली अशी हरकत नाही, पण पैसा शेवटी हा वाईट आहे, तो जबाबदारी वाटत तुम्ही. चांगलं काम म्हणजे तुम्हाला स्थैर्य मिळेल, उत्पादन मिळेल, चांगलं काम त्यातून होईल. मला खात्री आहे की त्यातून गोदावरी संघाला स्थैर्य मिळेल, अन्य ठिकाणी दुधाकरता फिरावं लागणार नाही. आपल्या स्वतःच्याच कार्य तालुक्यामध्ये स्वतःच्याच उत्पादकाकडून जर दर्जेदार गुणवत्ता असं जर तुम्हाला दूध मिळवता आलं तर आणखी महाराष्ट्राच्या या व्यवसायामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारची स्पर्धा करता येईल अशी अपेक्षा करतो. जानकर साहेब या ठिकाणी आलात, मी आपल्याही मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. या उत्पादकांना उत्तम प्रकारचं या ठिकाणी त्यांच्या स्वतःच्या कष्टाने त्यांनी संघाला जे सहकार्य केलं त्यांचा आज सत्कार झाला, त्या उत्पादकांचे मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजेंद्र जाधव यांनी आभार मानले. सूत्रसंचालन उदय माने यांनी केले. D news report, शैलेश शिंदे.